नमस्कार मंडळी, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. व्हिडिओ असा आहे की काठेवाडी शेळ्या घेताना किंवा मग तुम्ही गावरान शेळ्या घेताना सुद्धा या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चालू केल्यानंतर, शेळीपालन चालू केल्यानंतर खूप साऱ्या गोष्टींना सामोरे जावं लागणार नाही, लॉस झेलावं लागणार नाही आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींपासून वाचाल तुम्ही, म्हणजे तुमचे पैसे वाचतील किंवा कोणत्याही स्वरूपात तुमचा बऱ्याच सारी मदत या व्हिडिओतून होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, शेवटी शेवटी तुमच्यासाठी काहीतरी आहे. व्हिडिओ का येत नाही आहे, का येत आहे ते मी शेवटी सांगणार आहे. हां, तर सुरुवात करूया या व्हिडिओची. शेळीपालन सुरू करताय आणि नवीन शेळ्या घेताय तर काय गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला सर्वप्रथम आपण गावरान उस्मानाबादी शेळ्यांपासून सुरुवात करूया. मित्रांनो, गावरान उस्मानाबादी शेळ्या आपले महाराष्ट्रातील काळं सोनं आपण ज्याला म्हणतो किंवा मग अशा टॉप क्वालिटीच्या लांब्या लचक्या उंच पूर्ण शेळ्या ह्या असतात. आणि सगळीकडेच लोकांचं असं म्हणणं राहतं की सुरुवात करायची तर आपल्या गावरान शेळीपासून करायची आणि गावरान शेळीपासून जेव्हा आपण सुरुवात करतो तर त्या टायमाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी आपण घ्यावी असं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं. आता एक गोष्ट येते, तुम्ही शेळ्यांपासून सुरुवात करताय की लहान पाठींपासून सुरुवात करताय? जर पाठींपासून सुरुवात करत असाल तर त्याच्यात काही एवढं टेन्शन नसतं बघा, कारण त्याच्यामध्ये कारण असं आहे की तुम्ही ज्या पाठी घेताय त्या पाठी शक्यतो एकदम निखळ, निढळ आणि फ्रेश असतात, त्याच्यामुळं त्यांना शक्यतो कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. हां, विषय राहिला त्या लहान आहेत, मोठ्या आहेत, वंशावळीतल्या आहेत की नाहीत, या गोष्टी तुम्हाला स्वतःला बघून घ्यावे लागतील मित्रांनो. जर तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थित बघून घेतल्या, वंशावळीत म्हणजे काय, तिची आई बघून घ्या, ते फार्म बघून घ्या, व्यवस्थित ठिकाणाहून येत आहे का ते बघून घ्या, लांब लचक उंच पूर्ण पाट आहे का नाही ते बघून घ्या, तिला काही प्रॉब्लेम आहेत का नाही ते बघून घ्या. प्रॉब्लेम कसले, समजा सर्दी, खोकला, एखादा आजार किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता साथीचा आजार, लंगडणे किंवा मग काही गोळा आलेला असेल किंवा काय, अशा सर्व गोष्टी जर तुम्ही बघून घेतल्या तर पहिलरू पाठींमध्ये किंवा पाठींमध्ये शक्यतो फळकर पाठींमध्ये काहीही अडचणी तुम्हाला येत नाही. हां, 1000-2000 मागं पुढं होतात, त्याचा विषय काही नाही आहे. हां, राहिला विषय शेळ्यांचा. आता शेळ्या घेत्यावेळी काय काय लक्ष द्यायचं मित्रांनो? सर्वप्रथम तर शेळी किती वेताची आहे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे शेळी घ्यायच्या वेळेला. हे असं का म्हणतोय मी, तर असं याच्यामुळंच म्हणतोय की तुम्ही शेळी घेतल्यानंतर कमीत कमी 2-3 वर्ष जरी चालली ती तरी तुमचे पैसे फिटतात मित्रांनो. आणि तिच्यापासून झालेल्या पैदास म्हणजे तिच्या झालेल्या पाठी तुम्ही ठेवून मग पुढं तुमचं शेळीपालन चालू शकता, नंतर तुम्ही मोठी शेळी विकून पण टाकू शकता, त्याच्यात काही विषय नसतो. पण शेळी घेत्यावेळी मग काय बघायचं, सगळ्यात पहिले तर वंशावळ किंवा जात. म्हणजे तुम्ही फक्त काठेवाडी शेळी घेताय म्हणून घेताय असं करू नका.
तर ती खरंच वंशावळीची आणि जातीची शेळी आहे का हेही तेवढंच महत्त्वाचं. जातीची शेळी म्हणजे काय, आता बघा ही शेळी आहेत काठेवाडी. आता ह्या काठेवाडी शेळीमध्ये काय बघणार आता ते बघणार तुम्ही मित्रांनो, हिचा लांब लचक उंच पूर्णपणा, त्याच्यानंतर तिच्या काशेचा गाला आणि तिचा सर्व काही स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो तो बघणार आहे. मग सगळ्यात मेन काय बघायचं तर शेळीची वंशावळ. वंशावळ म्हणजे काय, जर शेळी लांब लचक उंच पूर्ण शेळी असेल आणि ती तुम्ही खरेदी करत असाल तर ते सगळ्यात बेस्ट, कारण मग त्याच्यामध्ये थोडंफार मागं पुढं जरी झालं तरी तुमची ती शेळी कटिंग मार्केटला तुम्ही घेतलेल्या किमतीत आरामशीर विकल्या जाते. ही गोष्ट पहिली ध्यानात ठेवायची. दुसरा मुद्दा, लांबलचक उंच पूर्ण शेळी असली तर तुमचे पिल्लं हे मोठमोठे होणार आणि ती फास्ट वाढून लवकर विक्रीसाठी बी येणार. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, जे की मी कायमस्वरूपी म्हणत असतो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे काय, चांगलं जनावर असेल तर त्याचे पिल्लंही चांगले होणार आणि तुम्हाला उत्पन्नही त्याचं चांगलं येणार. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर पुढं जर गेलो आपण तर शेळी घेतेवेळी मग आणखी काय काळजी घ्यायची, एक तर सगळ्यात पहिले विश्वासू माणसाकडून शेळ्या खरेदी करायच्या मित्रांनो, कारण या क्षेत्रामध्ये तुम्हाला कसा लॉस होईल आणि कशा पद्धतीनं तुमच्यासोबत दगा केल्या जाईल याचा काहीही भरोसा राहत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं सगळ्यात पहिले तर विश्वासू माणूस. दुसरी गोष्ट, कोणाकोणही शेळी घेत असेल आणि तुम्हाला अनुभव नसेल तर तुमच्यासोबत एक विश्वासू आणि एखादा तुम्ही असं म्हणू शकता की एक जातीवंत त्या शेळ्या पाळणारा माणूस म्हणा किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता पारखीचा माणूस, जो की तुम्हाला चांगले जनावरं निवडून देऊ शकतो, अशा माणसासोबत तुम्ही जाऊन शेळी निवडून घेऊन आणू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो शेळी निवडायची, आता तुम्हाला स्वतःला शेळी निवडायची तर कशी निवडणार, शक्यतो खूप लांबून जर तुम्ही शेळी आणत असाल म्हणजे 400-500 किलोमीटर 300-400 किलोमीटरवरून जर शेळी आणत असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची की शेळी आणायची असेल किंवा नसेल ती गोष्ट वेगळी, तुम्ही आणणार तर आहातच, परंतु त्या शेळीला व्यवस्थित ट्रॅव्हल करून आणण्याची जबाबदारी तुमची. आता तुम्ही म्हणशाल व्यवस्थित ट्रॅव्हल करून बी आणू, अजून काय मुद्दा आहे तर अजून मित्रांनो मुद्दा एकच की शेळी शक्यतो सुरुवातीला पारठी खाटी दुधाची शेळी आणायची. म्हणजे काय, ज्या शेळीला दूध चालू आहे किंवा ती शेळी पारठी आहे किंवा मग खाटी शेळी आहे, शक्यतो खाटी पारठी शेळी आणायची, दूध चालू असणारी शेळी आणायची का, तर एक तर मेन म्हणजे काय, तुम्हाला शेळीचं दूध व्यवस्थित चेक करून घेता येतं. जसं की आता मी ही शेळी घेतली किंवा ही शेळी घेतली तर या शेळीमध्ये दोनही सडपारांब्या मी व्यवस्थित चेक करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर तिच्या सडाला काही प्रॉब्लेम आहे का, कासमधून व्यवस्थित दूध येतं आहे का, ह्या गोष्टी मी दुधाच्या शेळीमध्ये चेक करून घेऊ शकतो. ते गाभण शेळीमध्ये शक्यतो कळत नाही मित्रांनो, ही गोष्ट समजून घ्या. आता गाभण शेळीमध्ये मग ती कळत नाही तर मग ती कशी कळल, तर त्याच्यासाठी अनुभव लागतो. अनुभव कसा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, गाभण शेळी घेताय तर गाभण शेळीमध्ये काशीचा गाला बघायचा मित्रांनो. एकतर फिक्स गाभण आहे का नाही ते बघायचं, त्याच्यानंतर काशीचा गाला बघायचा. काशीच्या गाल्यामध्ये सगळ्यात मेन काय आहे तर सड पारंब्या आणि वरचा गाला. हे बघा, या शेळीचे जसे दोन्हीही सड पारंब्या एकदम लेवलमध्ये आणि काशीचा गाला एकदम लेवलमध्ये आहे, अशीच शेळी खरेदी करायची मित्रांनो गाभण शेळ्यामध्ये. कारण काय होतं, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये मग नंतर टेन्शन होत नाही, मस्टर्डीचा प्रॉब्लेम येत नाही ना कशाचाच प्रॉब्लेम येतो. हे बघा, अशा पद्धतीनं वरचा गालाही लेवल असला पाहिजे आणि खालच्या सड पारंब्याही लेवल असल्या पाहिजे आटलेल्या शेळीच्या. आता ही शेळी आटलेली आहे पूर्णपणे, तर या पद्धतीनं निवडून घ्यायचं. तीच नाही तर समजा आता हे बघा, ही शेळी पण आटत आली, हिचा गाला बघा, खालच्या सड पारंब्या बघा, अशा पद्धतीनं नियोजन करायचं. जर शेळीचा गाला किंवा कास खालवर असेल तर ती शेळी खरेदी करायची नाही, ही गोष्ट कधीही तुम्ही ध्यानात ठेवा. आता तुम्हाला इथं बऱ्याचशा शेळ्या दाखवतो मी, ज्यांचे की काशीचे गाले तुम्हाला मी दाखवणार आहे, कशा पद्धतीनं ही शेळी घ्यायची आहे, खरेदी करायची आहे. आता हे बघा, ही शेळी आहे बघा, लांबलचक उंच पूर्ण शेळी आहे. काशीचा गाला बघा, वरती लेवल खाली सड पारंबी लेवल, या पद्धतीनं पाहिजे. कशा पद्धतीनं पाहिजे ते तुम्हाला कळलं असेल, कशा पद्धतीनं नाही पाहिजे ते ही जाणून घ्या. हे बघा, आता ही शेळी दिसते समोर, काशीचा गाला खालवर दिसतोय बघा, एक सडवर एक सड खाली, अशा पद्धतीची शेळी घ्यायची नाही. त्याच्यानंतर ही दिसते बघा, काशीचा गाला आणि सड पारंब्या, काशीचा गाला लेवल आहे, सड पारंब्या खालवर आहे, अशा पद्धतीची शेळी एक वेळेस चालते मित्रांनो. कारण काय असतं, गाला जर लेवल असेल, सड खालवर असेल तर त्यावेळेला शक्यतो 90% 99%मध्ये अडचण येत नाही, एखाद्या शेळीला प्रॉब्लेम राहतो. परंतु जर काशीचा गालाच खालवर असेल तर ती शेळी शक्यतो खरेदी करायची नाही. आणि शक्यतो जर दोन्ही सडांमध्ये सडपारंब्यामध्ये सुद्धा लई गॅप असला मोठा तर तीही शेळी खरेदी करायची नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर बिमार जनावर कधीच खरेदी करायचं नाही मित्रांनो. म्हणजे काय, तुम्ही 10,000चं घेऊ, 20,000चं घेऊ, 30,000चं घेऊ, नाही तर 15,000चं कसंही घ्या, रुपयाचं घ्या, 2 रुपयाचं घ्या, परंतु घ्यायच्या टायमाला 100 वाढव, पण निरोगी आणि निढळ जनावर घ्यायचं. म्हणजे काय, तिच्या पाय मुचकतोय, थोडंसं नाकाला लागलेलं आहे, पायाला लागलेलं आहे. आता अनुभवी माणूस माझ्यासारखा असेल तर मला कळून जाईल ही शेळी कामाची आहे आणि दुखणं कसं आहे त्या लेवलचं. पण तुम्ही नवीन आहात, तुम्हाला दुखणं माहिती नाही आहे कोणत्या लेवलचं आहे, तर त्या पद्धतीनं तुम्ही ते जनावर घेऊ नये, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. आता जसं की माझ्याकडे एक पाठ होती बघा, बकुळा नावाची, मी आमच्या ताईला दिली होती. ताईचं म्हणणं झालं हिला गोळा आहे, मला नकोच ती, माझ्याकडून नाही जमणार, हे नाही होणार, ते नाही होणार. मला माहिती होतं ते तिला काही होत नाही, परंतु नवीन माणूस असल्याकारणानं त्यांनी ती वापस केली. तर अशा पद्धतीनं तुम्हीही करू शकता. जर तुम्हाला काही माहिती नसेल आणि तुमच्या लक्षात येत असेल की इथं काहीतरी फॉल्ट आहे, त्याच्यापेक्षा ती शेळी न आणलेली बरी, तुमचे पैसे वाचतील. आता हे बघा, तुम्हाला या जेवढ्या बी शेळ्या दाखवतो मी, काशेचा गाला आणि सडपारंब्या एकदम लेवलमध्ये असणार आणि ह्या शेळ्या तुम्हाला उत्पन्न देणार आहे मित्रांनो. जर शेळीला काशेचा गाला किंवा सडपारंबी खालवर असेल तर त्या शेळीला 100% दुधाचा प्रॉब्लेम येणार, कधीही ध्यानात ठेवा. मग खालवर कास कशी असते, काय असते, मी ती तुम्हाला दाखवून दिली.
अजून काय करू शकता किंवा अजून काय गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे. एक सगळ्यात महत्त्वाची आणि मेन गोष्ट ती म्हणजे काय, तुम्ही ट्रॅव्हल करून आणताय शेळ्या तर गाभण शेळ्या अजिबात घ्यायच्या नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गाभण शेळ्या तर घेऊच नाही, घेतल्या तर तुम्हाला काळजी सांगितली मी. <clears throat> हे बघा, गाला दाखवून देतो मी एकदा. आता मित्रांनो, किती कावाची बडबड करतोय मला माहीत नाही, कधी हा व्हिडिओ बंद झाला किंवा मग पॉज झाला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ट्रॅव्हल करत असेल तर गाभण शेळ्या शक्यतो घेऊ नये आणि घेतल्या तर जवळपासवरून घ्यायच्या, जेणेकरून खूप जास्त प्रॉब्लेम येत नाही. कारण 4-5 महिने जर शेळी दुसऱ्याकडं वातावरणात गाभण आहे आणि आपल्याकडे आणल्यानंतर चारा बदलला तर पिल्लाला त्या चाऱ्यामधले जे प्रोटीन्स वगैरे असतात किंवा घटक असतात ते सहन नाही झाले तर शेळी पिल्लू फेकून देते किंवा पिल्लू स्वतःहूनच मरून जातं पोटामध्ये आणि मग शेळी गाभडून जाते. या सर्व गोष्टी होऊ नये म्हणून शक्यतो गाभण शेळ्या खरेदी करणं टाळा. घेतल्या बी गाभण शेळ्या तर जणायला आलेल्या शेळ्या घ्यायच्या, जेणेकरून 2 दिवस अगोदर बी जणली तर ते पिल्लू वाढलेलं असतं, पूर्ण व्यवस्थित नियोजन करता येतं. दुसरी गोष्ट, जणायला आलेली शेळीची कास आलेली असते किंवा कास गाला लावलेला असतो, तर त्यावेळेस मग आपल्याला नियोजन करता येतं की नाही बाबा ही शेळी व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर आहे. किंवा मग लगेच दुधाची शेळी घ्यायची, पिल्लावाली शेळी घ्यायची, पिल्लं नाही बी घेतले तर चालते. ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर नवीन शेळीपालन तुमचं खूप जास्त भरभराटीला जाईल, सक्सेसफुल होईल. या सर्व गोष्टी जर आवडल्या असेल तर रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ काय येत नाही आहे तर नवीन एक सिरीज येते आहे आपली, ती सिरीज तुम्हाला कशी आहे काय आहे ते तुम्हाला कळून जाईल एवढ्या 2-4 दिवसात. फक्त एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, खाली यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या IDची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये सुद्धा पिनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद, bye bye, love you all. बघू शकता तुम्ही रंधे भैय्या शेळीपालन फार्म.